सध्या ipl जोरात सुरू आहे, पण याच दरम्यान येत्या काही दिवसात आगामी T20 world कपसाठी टीम इंडियाची घोषणा होणार आहे. कॅप्टन रोहित शर्मा आणि BCCIचे सिलेक्टर अजित आगरकर वर्ल्ड कपसाठी ही टीम घोषित करतील. पण त्याआधी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विकेट कीपर म्हणून भारतीय संघात कुणाला जागा मिळणार. 2022 साली ऑस्ट्रेलियात झालेल्या T20 world कपमध्ये दिनेश कार्तिक आणि RishabhPant हे दोन नियमित विकेट कीपर टीममध्ये होते. पण रोहितनं त्यावेळी जास्त संधी दिली ती दिनेश कार्तिकला आणि RishabhPant बेंचवरच राहिला. यावेळी मात्र IPL मधली कामगिरी पाहता रिषभ पंतसह SanjuSamson, ईशान किशन, लोकेश राहुल, दिनेश कार्तिक असे अनेक पर्याय BCCI समोर आहेत. त्यात संजू सॅमसनला पहिल्यांदाच वर्ल्ड कपचं तिकीट मिळणार का हा प्रश्न अनेकांना पडलाय. 2015मध्ये T20 पदार्पण केलेल्या संजू सॅमसनला आत्तापर्यंत भारताकडून फक्त 25 सामने खेळण्याची संधी मिळाली आहे. वर्ल्ड कपसारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये आजपर्यंत संजूच्या नावाची चर्चा झालीच नाही. पण यंदाच्या IPL सीझनमध्ये संजूच्या नेतृत्वात खेळणाऱ्या राजस्थाननं जबरदस्त कामगिरी केली आहे. त्यात संजूचं योगदान मोठं आहे. त्यामुळे जूनमध्ये अमेरिका आणि कॅरेबियन बेटांवर होणाऱ्या वर्ल्ड कपसाठी संजूला जागा मिळण्याची शक्यता जास्त आहे. वर्ल्ड कप टीममध्ये विकेट कीपर म्हणून कुणाला संधी द्यायला हवी यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर वर्ल्ड कपसाठीची तुमची टीम इंडिया कशी असेल तेही कमेंटमध्ये सांगा.